आता आपल्याला मिळालेला आहे नंबर क्रमांक चारशे एक. कसलं भारी, चारशे एक. माझ्या आधी चारशे लोक येऊन मिसळ खाऊन गेलेले आहेत. मॅडम एक इंटरव्ह्यू, एक बाईट देते का? एक बाईट, हे बाईट या डवने आंघोळ केलेल्या कोंबड्या आहेत. आमच्या आमच्या प्रेक्षकांना सबस्क्राईब करायला सांगा, करत नाहीत ते, फक्त बघून जातात, लाईक पण करत नाहीत. बघा आता ससा म्हणतोय सबस्क्राईब करा, करायला लागणार हा. त्र्यंबकेश्वरून अप्रॉक्सिमेटली तासाभराचा Bike Ride करून आपण पोचलो आहे पेरूच्या वाडीला मिसळ खायला. आणि वाडीला आल्यावरती धक्काच लागलाय. माझ्या मागे ना टू व्हीलर, म्हणजे आपल्या इथं मोठ्या मोठ्या मॉलमध्ये जेवढ्या गाड्या पार्क असतात तेवढ्या फक्त इथं मिसळ खायला आलेल्या लोकांच्या गाड्या आहेत. आणि आता मला खूप मोठा प्रश्न पडला आहे की आतमध्ये गेल्यावरती किती वेळात खायला मिळणार आहे, कारण फक्त मिसळ खाणार ह्या आशेने मी काहीच खाल्लं नव्हता. हार्डली एक वडापाव खाल्ला होता आणि तसंच आलेलो. पण आता इथे जरा डामाडोल वाटते परिस्थिती, बट let's see की नक्की पेरूच्या वाडीत आतमध्ये काय. आता आपण चाललोय सगळ्यात पहिले मिसळ खायला. ॲपेरंटली एवढी वेटिंग नाही आहे जेवढी आपल्याला वाटलेली. सो इथे ह्यांनी आहे ना खूप छानपैकी असं सेक्शन्स बनवलेले आहेत आणि बघून एकदम प्रसन्नच वाटतंय, म्हणजे खूप छान बनवलेलं आहे. जर तुम्ही नाशिकला येत असाल ना तर नक्की असं मला तरी वाटतं की वर्थ व्हिजिट जागा आहे ही. आता मिसळसाठी कुपन घ्यायचं का पे करायचं का?
नाव दे पहिले, तिकडे वेटिंग चालू आहे.
अच्छा, पण आता काय होतंय, आतमध्ये इकडून इकडे तिकडून इकडे फिरतोय, कारण एक्झॅक्टली काय करायचं होतं माहीत नाही आहे. सगळ्यात पहिले जाऊन नंबर लावायचा आहे, कुपन घ्यायचं आहे आणि मग लाईनमध्ये जाऊन उभं राहायचं आहे. आणि गर्दी तशी भरपूर आहे. आता क्वेश्चन मार्क येतोय माझ्या मनात की इथं खायला मिळेल का टाईममध्ये, का इथनं आपल्याला फक्त आईस्क्रीम खाऊन निघावं लागेल. दादा किती किती वेळ लागणार? एक दीड तासाची का? ठीक आहे, नंबर लावून येते. मैत्रेय रघुवंशी. आता आपल्याला मिळालेला आहे नंबर क्रमांक चारशे एक. कसलं भारी, चारशे एक. माझ्या आधी चारशे लोक येऊन मिसळ खाऊन गेलेले आहेत किंवा खातील. सो आता आपण जाऊ, बघू किती वेळ लागणार आहे. एक तासाच्या आत असेल तर ठीक आहे, नाहीतर मग आपल्याला इथं फक्त आईस्क्रीम खाऊन निघावं लागेल जवळपास दुसरीकडे, कारण एवढा वेळ इथे नाही देऊ शकत. आपला आजचा प्लॅन्ड फुल पॅक आहे. सो let's see, hopefully जास्त वेळ नाही लागायला पाहिजे. बाकी जागा आवडली तशी, पण खायला मिळालं तर जास्त मजा येईल.
आपण चाललोय आता पक्ष्यांच्या वाडीला, बघूयात काय. मस्तपैकी एक इकडे का इकडे. हो हो रे बाळा, हो रे, हो रे बाळा, होय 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 हो हो. हम्माने मस्तपैकी मला चाटून काढलेला आहे. जसं मी तिला हे करत होतो तसं तिने पण तिचं अफेक्शन परत दाखवलेलं आहे. प्राण्यांच्या बाबतीत ही गोष्ट आहे, ते बिलकुल सेल्फिश असतात. ये हो हम्मा, हो रे हो रे, काय झालं काय झालं काय झालं, अजून करू का? ठीक आहे चल अजून करू. होय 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 हो रे बाळा, काय झालं? होय हो ग बाई, काय रे बाळा, तुझी आई इकडे इकडे बाळा. अरे तिने शूज घातले, अस्सी हजार के जूते गाईस, तिने अस्सी हजारचे शूज घातले. काय रे तू तू घातलेत का? अहो लाजताय काय सर? अहो सर सर पळून गेलेले आहेत. आणि हा पुढचा पक्षी, हा पक्षी कमी आणि पक्ष जास्त आहे. त्याचं नाव हिमू असं आहे. हिमू शेठ, हो हिमू शेठ, वरती वरती सर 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 इकडे इकडे इकडे. हा सर लेन्सला चावायचं ना सर, सर इकडं. हा येस येस येस. आणि हे शेठ मध्येच आहेत, मॉनिटर लिझार्ड शेठ आराम करतात. आपण त्यांना आराम करू देऊ. आपण ह्यांना छेडायला जाऊ. गो त्यांचा दरवाजा कोणी उघडला? हे बघा. अरे अरे मॅडम जी आपका पिछवाड़ा खुला है. मॅडम जी टर्न तो हो जा. नाही मॅडम जी नाही, सरजी आहेत, सरजी ते आतमध्ये तर बदकं आहेत. चला आपण बदकांना एक विजिट करून येऊ. अरे नीट पोहोच, काहीतरी बोल.
हॅलो हॅलो, आज मी पेरूच्या वाडीमध्ये आलो आहे.
हॅलो, कशी वाटते पेरूची वाडी तुला?
छान, इतकं इतक्या मस्त मस्त घसरगुंड्या, इतक्या मस्त मस्त ते असं ते राऊंड राऊंड राऊंड
छान का? खाल्लं का काही? काय काय ते काय का काय असतं राऊंड राऊंड?
मग काय काय जम्पिंग जॅक.
Jumping jack. बरं, खाल्लं का काही?
अ मिसळ.
मिसळ खाल्ली? मला भेटतच नाही. कशी मिसळ?
अ एकदम छान.
एकदम छान का? आईस्क्रीम खाल्ली?
नाही खाल्ली.
नाही खाल्ली अजून? कमी का आईस्क्रीम?
अजून नाही.
दात किडलेत बघ, मला दिसतायत.
हम्म.
<laughs> येतोस का बाळा? चल चल, आजा आजा. खा खा खा
तू कुठे चालला? तू तर ऑलरेडी उशिरा आला. You naughty मला मी कसली कमी सांगू का मम्मीला तू बघतो.
आता जस्ट चौकशी करून आलेलो, एक हार्डली अर्धा तास वगैरे राहिला आहे आपल्या ऑर्डर, म्हणजे आपल्याला मिसळ मिळेल एक अर्ध्या तासात तसा अंदाज आहे. तर मीनवाईल इथे एक आजी बसतात मस्तपैकी भाजीपाला घेऊन. तर आहे ना, आपण ना त्यांना जाऊन विचारूयात की म्हणजे काय कसं इथं सगळे लोक मिसळ खायला येत आहेत, काही वेगवेगळ्या गोष्टी करायला येत आहेत आणि मीनवाईल त्या भाजीचा स्टॉल घेऊन बसल्यात. मला क्युरोसिटी अशी आहे की त्यांचे म्हणजे काय किती जात असतील, काय जात असतील, आपण एक त्यांच्याशी बोलून घेऊयात, काय म्हणतात आजी बघूयात. आजी, इथे तुम्ही भाजी घेऊन बसताय, हे लोक घेतात का?
हो हो.
कारण इथं मिसळ खायला येतात, बरोबर?
मिसळ खायला त्या काही आम्हासारख्या असल्या तर त्या घेते भाजी.
घेतात का?
हो.
ही काय शेतातल्या ह्या भाज्या शेतातल्या आहेत, तुमच्या स्वतःच्या आहेत का इथल्या आहेत?
स्वतःच नाही नाही, स्वतःचे आमच्या स्वतःच्याच आहे.
स्वतःच्याच भाज्या आहेत. अच्छा, म्हणजे हे काय आपलं, आणि प्रत्येक वेळेस सेम असतात की तुम्ही वेगवेगळ्या घेऊन येता?
वेगळं वेगळं आपल्या शेतीमध्ये असलं ते घेऊन यायचं.
अच्छा, शेतीमधलं तुम्ही घेऊन येता.
हो.
तुमचं शेत आजूबाजूलाच आहे का?
ते बाजूला आहे, शेजारीच आहे.
बाजूला तुम शेजारीच आहे होय?
बांधभाऊच आहे आमचे.
अच्छा, भावकी म्हणून तुम्ही इथे येता होय.
हो हो.
अच्छा अच्छा अच्छा, वा, हे छान छान आहे. तर मित्रांनो, शेवटी साडेतीन तासानंतर आपल्याला आपल्याला मिळालंय आपला कागद. सो फायनली आता आपण पोहोचलोय त्या जागेवर जिथं आपल्याला ॲक्च्युली खायला मिळणार आहे. आणि पेरूच्या वाडीचा मेन्यू आलेला आहे, एकदा दाखवून देतो. ओके, मिसळ घेणार, मिसळसोबत बघू काय घ्यायचं अजून. पेरूचा लू ज्यूस, पेरूची लस्सी, पेरूची आईस्क्रीम. आईला लय काय काय इथं, विचार करू दे काय घ्यायचं. सो आता आपण घेतलेलं आहे मिसळ, त्याच्यासोबत जिलेबी, त्याच्यासोबत पेरूचा ज्यूस आणि त्याच्यासोबत एक थंड पाण्याची बाटली. इथं पेरूचा चहा पण मिळतो, मी कधी ट्राय नाही केला, बट सध्या हिंमत नाही आहे, सो आपण स्किप करूयात.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहजवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणजे यज्ञ कर्म, जय जय रघुवीर समर्थ. ओके, पेरूचा ज्यूस आहे ना? पेरूचा ज्यूस आलेला आहे मित्रांनो. हम्म, सुंदर. थोडं तिखट कमी आहे, आपण टाकू. तर मित्रांनो मग शेवटी एक प्रश्न उरतो की दोन अडीच तास वेटिंगमध्ये थांबून ही मिसळ खायला इथे यायचं का? तर एका शब्दात सांगायचं झालं तर येस, वर्थ it. चव खूप छान आहे, यायलाच लागतं. हम्म, मस्त जिलेबी. एक घोळ झालाय, मागवताना मी साईजचा विचार नाही केला. आता क्वेश्चन मार्क आहे की एवढं सगळं कसं जाणार. सो आता मस्तपैकी खाऊन झाली आपली मिसळ आणि जेवढं वेट केलेला तेवढी वर्थ it होती. आता आपण चाललोय सरळ बाईक काढायची आहे आणि निघायचं आहे. राहायची सोय झालेली नाही आहे, आलोय तोंडवरती करून पण अजून राहायची सोयच नाही आहे. तर सगळ्यात पहिले कुठे राहायचं ते बघावं लागणार आहे. आणि मीन वाईल आपले जे पेरूच्या वाडीचे जे इथं लोकं बघतात, मॅनेजर्स वगैरे आहेत, त्यांनी बऱ्यापैकी चांगलं म्हणजे काय म्हणतात त्याला, आपुलकीने विचारपूस वगैरे केली, आपलं चॅनलबद्दल विचारलं. तसं आत्ता ॲट this point आपण बऱ्यापैकी स्मॉल आहोत, स्केल वगैरेचा प्रश्नच येत नाही. बट एवढं सगळं माहिती असूनसुद्धा ज्या प्रकारे त्यांनी ट्रीट केलं ना, चांगलं होतं. सो तुम्ही आलाय कधी नाशिकला आणि मिसळ खायचं मन झालंय तर पेरूच्या वाडीला नक्की व्हिजिट करा. जवळपास चार वाजायला आलेत का वाजलेत काय माहिती, पण अजून पण लोक इथं एंट्रीला थांबलेत. अनबिलिव्हेबल. पण आहे तेवढी वर्थ it आहे मिसळ डेफिनेटली.
तर नमस्कार मित्रांनो, माझ्या चेहऱ्यावरनं तुम्ही सांगू शकत असाल की आता मी पोहोचलो आहे आपल्या घरी. मागं आपली हिमी रेस्ट करते. आता थोड्या वेळात तिला आंघोळीला घेऊन जाणार मी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि काही सुधारणा दिसत असतील तर कमेंट करा. मी त्या सगळ्या वाचतो आणि इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करत असतो. आणि प्लीज सबस्क्राईब करा जास्तीत जास्त मराठी कंटेंट पाहण्यासाठी. सो मला पण थोडी प्रोत्साहन मिळेल आणि मी अजून कंटेंट बनवेल. So guys, until next video, bye bye.